समर्थ श्रीराम. भाग 55. 1896चा दुष्काळ. सन 1876 साली पडलेल्या दुष्काळाला आता 20 वर्ष झाल्यानंतर सन 1896 साली पुन्हा दुष्काळ पडला. पूर्वीच्या दुष्काळांपेक्षा हा दुष्काळ जरा कमी तीव्र होता. 1876-77 साली एकंदर 50 लक्ष लोक मेले, तर 1896-97 साली एकंदर 10 लक्ष लोक मेले. महाराज काशी यात्रेहून परत आल्यानंतर थोड्याच दिवसांनी दुष्काळाने आपलं स्वरूप प्रगट केलं. पहिल्या दुष्काळामध्ये ज्याप्रमाणे महाराजांनी कामं काढून लोकांना खायला घातलं, त्याचप्रमाणे यावेळी देखील त्यांनी व्यवस्था केली. जे लोक त्यांच्या शेतामध्ये कामाला यायचे त्यांना एक वेळचं जेवण मिळायचं. गावातील म्हातारा कोताऱ्यांना महाराज फुकट धान्य द्यायचे. शिवाय मंदिरामध्ये बसून जो कोणी रोज रामनामाचा 10,000 जप करायचा त्याला एक वेळ जेवण मिळायचं. तसंच आटपाडीला महाराजांनी अनेक विप्र अनुष्ठानाला बसवले. त्यांना एक वस्त्र, रोजचं अन्न मिळायचं. तिथेही रोज 10,000 जप करणाऱ्याला एक भाकरी आणि वाटीभर आमटी मिळायची सोय महाराजांनी केली. या दुष्काळामध्ये अनेक गावं ओस पडली. आटपाडीला राहणाऱ्या आपल्या श्वशुरांना महाराजांनी गोंदवल्याला आणलं आणि रामाची पूजा त्यांच्याकडे सोपवली. तसंच गायींची संख्या फार वाढल्यामुळे एक गोशाळा बांधली. महाराज गोंदवल्याला परत आले आहेत असं कळल्यानंतर पूर्वीची सारी मंडळी दर्शनाला आली. शिवाय नागपूर, वऱ्हाड, इंदूर, जालना, हुबळी, धारवाड इत्यादी प्रांतांमधील नवीन नवीन लोक लांब लांबून महाराजांच्या दर्शनाला येऊ लागले. गोंदवलं पुन्हा सजीव होऊन भरभरून दिसू लागलं. अनेक प्रांतातील, अनेक व्यवसायातले, अनेक भाषा बोलणारे, अनेक स्वभावाचे आणि अनेक हेतूंनी आलेले अनेक स्त्री पुरुष महाराजांच्या सानिध्यामध्ये मोठ्या आनंदामध्ये कालक्रमणा करायचे. श्री महाराज देखील सर्वांच्यावर इतकं प्रेम करायचे की ते सर्वांना, लहान मुलामुलींना सुद्धा आपल्या आईबापांपेक्षाही जवळचे वाटायचे. बहुतेक लोक प्रपंचातल्या अडचणीतून मार्ग सापडावा हाच हेतू मनात धरून यायचे, परंतु काही थोडे लोक केवळ भगवंतासाठीच यायचे आणि त्यांचं काम लवकर व्हायचं. विष्णुबुवा कुंभारे हे अशा थोड्या लोकांपैकीच होते. हे मूळचे राहणारे वऱ्हाडातले. यात्रेच्या निमित्ताने ते मोगलाईमध्ये गेले असताना अंबड इथे त्यांची आणि आनंद सागरांची गाठ पडली. आनंद सागरांनी त्यांना महाराजांच्याबद्दल गोष्टी सांगून गोंदवल्याला पाठवलं. महाराजांना पाहून विष्णुबुवांना आनंदाची उर्मी आली आणि त्यांच्या मनाला विलक्षण समाधान झालं.
महाराजांनी त्यांना ठेवून घेतलं. 4-8 दिवस राहिल्यानंतर नित्याच्या व्यवहारामध्ये देखील सहज प्रकट होणारे महाराजांचं ज्ञान वैराग्य पाहून विष्णुबुवा चकित होऊन गेले आणि आपण त्यांचा अनुग्रह घ्यावा असं त्यांच्या मनाने घेतलं. एकदा महाराज एकटे आहेत अशी संधी साधून आपल्याला अनुग्रह द्यावा म्हणून महाराजांना त्यांनी विनंती केली. महाराज हसले आणि त्यांना म्हणाले, बुवा, तुम्हाला अनुग्रह झालाय ना? वारे वा, मागच्या गुरूंना जसे तुम्ही विसरलात तसं मला पण विसराल. अहो, गुरु म्हणजे काही थट्टा आहे का? एखाद्या पतिव्रतेसारखं गुरुशी वागावं लागतं. आपला देह त्याला अर्पावा लागतो. एकदा एक गुरु केला म्हणजे दुसरा गुरु करू नये बरं. महाराजांचे हे शब्द ऐकून विष्णुबुवांना लहानपणची आठवण झाली. ते 6-7 वर्षांचे असताना एका सत्पुरुषाने त्यांना शिवमंत्र दिला होता. पण त्याचवेळी त्यांनी हेही सांगून ठेवलं होतं की तुला माझे आणि या मंत्राचं लवकरच विस्मरण होईल आणि नंतर पुष्कळ वर्षांनी श्री ब्रह्मचैतन्य नावाच्या थोर महात्म्याचं तुला दर्शन घडेल. तू त्यांच्यापाशी अनुग्रह मागशील तेव्हा तेच तुला माझं नाम स्मरण करून देतील. पण तू त्यांनाच गुरु मान आणि त्यांच्या चरणी चित्त अर्पून त्यांची आज्ञा वेदवाक्य समज. त्यांनी खात्रीने तुझं कल्याण होईल. विष्णुबुवांनी ही सर्व कथा महाराजांना सांगितली आणि त्यांनी अनुग्रह देण्याचे कबूल केलं. महाराजांनी त्यांना अनुग्रह दिला तेव्हा त्यांना शिवमंत्रच दिला. राम आणि शिव या दोघांमध्ये भेद मानू नये असं सांगून रोज स्नान झाल्यानंतर आसनावर बसून शिवमंत्र जपावा आणि नंतर इतर वेळी रामनामाचा जप करावा अशी महाराजांची त्यांना आज्ञा झाली. हा अनुग्रह झाल्यानंतर विष्णुबुवांनी मोठ्या चिकाटीने जप केला. तसंच ते 12 ज्योतिर्लिंग आणि इतर मोठी क्षेत्र पाहून आले. त्यांचं नामाचं प्रेम पाहून महाराजांनी त्यांना दीक्षेचा अधिकार दिला. वराडामध्ये शेंदुर्णी गावी त्यांनी महाराजांच्या नावाने मठ बांधला आणि आमरण भगवंताच्या नामाचा प्रसार केला. सन 1897 सालचा एप्रिल महिना, दुष्काळाचं भयानक स्वरूप आणि हे स्वरूप पाहून संपून लोकांना जरा आता स्वस्थ वाटू लागलं होतं. रामनवमीचा उत्सव नुकताच संपल्यामुळे अजून मंडळी गोंदवलेलाच राहिली होती. एके दिवशी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास महाराज रामासमोर भजन करायला उभे राहिले. 10-15 मिनिटात पुष्कळ मंडळी जमली म्हणून महाराजांनी भजनात निरूपण सांगायला आरंभ केला. भजन, थोडं निरूपण असं करता करता तास 2 तास सहज निघून गेले.
मंदिरातील सर्व माणसं, लहान मुलं, बायका, म्हातारे लोक सर्वजण महाराजांच्या निरूपण भजनामध्ये अगदी तल्लीन होऊन गेले. इतक्यात श्री महाराज पुढील अभंग घोळून घोळून म्हणू लागले. अभंग कोणता पहा बरं. 53 वर्षे भूमी भार, आता पाहू आपले घर, देह मर्यादा सरली, मागे भक्ती करा भली. तुम्ही सांगितल्या खुणा, विसरू देऊ नका मना, दीनदास आनंदला, राम बोलावितो मला, राम बोलवितो मला. आतापर्यंत भजनामध्ये रंगून गेल्यामुळे स्वतःला विसरलेले सर्व लोक एकदम जागे झाल्यासारखे होऊन अगदी घाबरून गेले. श्री महाराजांनी अभंग संपवला आणि भजन आणि निरूपण आटोपल्याचं सूचक असं जानकी जीवन स्मरण जय जय राम असं केलं आणि सर्वांना म्हणाले, आता मी नैमिषारण्यात जाणार आजच. आपण कसं वागावं हे मी समजावून सांगितलंच आहे. कोणीही रामाला विसरू नये. माझ्या मागे तुम्ही सर्वांनी नामस्मरण करीत आनंदात काल घालवावा. हे ऐकल्याबरोबर सर्व मंडळींमध्ये एकच गोंधळ उडून गेला. पुरुष, स्त्रिया, मुलं सर्व रडू लागले. काही लोक तर मोठ्याने आक्रोश करू लागले. काही लोक महाराजांच्या पाया पडून आपण नका जाऊ, नका जाऊ, जाऊ नका आपण, कळवळून विनंती करू लागले. लहान मुलं त्यांना मिठी मारून मोठ्याने रडू लागली. स्त्रिया त्यांच्या पुढे पदर पसरून त्यांना विनवू लागल्या. पण महाराज कुणाचंही ऐकेनात. ते म्हणाले, काहीही झालं तरी आज मी गोंदवलं सोडणार. आता मात्र सर्वांची खात्री झाली म्हणून झाडून सर्व लोकांनी त्यांच्या पायावर आपली डोकी ठेवली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. नंतर स्वतः श्री महाराज रामरायांच्या पाया पडायला आले. रामाकडे मोठ्या प्रेमाने क्षणभर टक लावून पाहून म्हणाले, रामा, आजवर तुझ्या छायेमध्ये मी इथे वावरलो. तुझ्या संगतीत फारच मोठ्या आनंदात दिवस गेले. आता मला निरोप दे. माझ्या मागे या सर्वांना सांभाळ. तुझ्या नामाचं प्रेम त्यांना दे. रामरायाला नमस्कार करून श्री महाराज जेव्हा मंदिराच्या बाहेर पडले तेव्हा सर्व जनसमुदाय त्यांच्या मागे लोटला. अंगात नुसती कफनी, डोक्याला काही नाही, पायामध्ये खडावा घातलेले असे श्री महाराज रस्त्यावर टांगा उभा होता तिथपर्यंत आले. पुन्हा सर्वांनी त्यांना नमस्कार केला. त्यावेळेचे दृश्य अत्यंत हृदयविदारक होतं. दुपारची 12 वाजण्याची वेळ.
म्हाताऱ्यांपासून थेट लहान मुलांपर्यंत कोणाच्याही पोटात अन्नाचा कण नव्हता. ज्यांच्यासाठी सर्व लोक गोंदवल्याला आले ते श्री महाराज पूर्वसूचना न देता एकदम कायमचे जायला निघाले. त्यावेळी कोणाच्याही तोंडून शब्द बाहेर पडेच ना. गोंदवल्याचा प्राण जायला निघालेला पाहून प्रत्येक जण आपला खरा आधार कायमचा चालला या विचाराने असहाय्य आणि दीन होऊन स्फुंदून स्फुंदून रडण्यापलीकडे काही करू शकत नव्हता. शेवटी महाराज टांग्यामध्ये बसले. टांगा चालू झाला. खरंच आहे, महाराजांना कोण अडवणार? पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी प्रत्येक जण त्यांच्या दूर दूर जाणाऱ्या मूर्तीकडे पाहत बसला. इतक्यात इतक्यात मंदिरामधील एक माणूस हात वर करून टांग्याच्या मागे धावत येत असलेला बघितला आणि म्हणून त्यांनी टांगा थांबायला सांगितलं. अर्थात त्याच्या मागोमाग बरीच मंडळी तिथे जमली. टांग्याच्या मागे पळत येण्याचं कारण त्यांनी विचारलं तर तो मनुष्य घाबऱ्या घाबऱ्या म्हणाला, महाराज, महाराज, राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या डोळ्यातून सारख्या अश्रुधारा वाहतायत. हे ऐकून महाराज म्हणाले, खरंच? आणि टांगा लगेच मंदिराकडे वळवला. टांग्यामधून उतरल्यावर महाराजांनी हातपाय धुतले, सोवळं नेसलं आणि रामापुढे गेले. रामरायाच्या डोळ्यावरून, गालावरून ओघळलेलं पाणी एका मऊ रुमालाने त्यांनी पुसून काढलं. तरी पुन्हा अश्रूंची धार येऊ लागली. मग मात्र महाराजांच्या डोळ्यांना टचकन पाणी आलं. मी इथून निघालो म्हणून का रे तू रडतोस? मी जाऊ नये असं तुझ्या मनात असेल तर मला तरी जाऊन काय करायचंय? हे बघ, राहिलो मी, आता तू रडायचा थांब. हे त्यांचे शब्द ऐकल्यावर रामाच्या आणि सीता लक्ष्मणाच्या डोळ्यातून पाणी येणं बंद झालं. श्री महाराज गोंदवल्यासच राहणार असं समजल्यानंतर 2-3 तास असलेले उद्विग्नतेचे वातावरण एकदम नाहीसं झालं आणि जिकडे तिकडे प्रसन्नता भरून गेली. नंतर महाराज सर्वांना म्हणाले, चला चला, आटपा लवकर, स्नान करा, रामाला लवकर नैवेद्य करा आणि प्रसंग बाहेर हा कोणाला कळवू नका. दुसऱ्या दिवशी तिन्ही मूर्तींना दुधाचा अभिषेक केला, शिवाय पुष्कळ अन्नदान केलं. तिसऱ्या दिवशी एकादशी होती म्हणून रात्री महाराज स्वतः भजन करायला उभे राहिले. गेले 2-3 दिवस गोंदवल्याचं वातावरण फार आनंदाचं होतं. त्या दिवशी भजनाला इतका विलक्षण रंग चढला की महाराज नाचत नाचत रामरायाच्या समोर गेले तेव्हा त्यांच्या डोक्यावरील तुरा उडून महाराजांच्या अंगावर येऊन पडला. हे पाहून सर्वांना कौतुक आणि आश्चर्य वाटलं. भजन आटोपून आरती झाल्यावर महाराज म्हणाले, चैतन्य सर्व ठिकाणी भरलेलं आहे, ते कुठेही प्रगट होऊ शकेल.
त्याला प्रकट करणं हे आपल्या भावनेवर अवलंबून आहे. ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते. भावना मात्र 100 नंबरी पाहिजे, त्यात कसलीही भेसळ उपयोगाची नाही. श्रीराम समर्थ श्रीराम.